Kartavya Lok Marathi, लोककर्तव्यासाठी सदैव अग्रेसर.
आधी पुनर्वसन मग धरण असे शासनाचं धोरण असतानाही पुनर्वसन न करताच पोलीस बळाचा वापर करून घळभरणी केल्यामुळेच लेंडी क्षेत्रातील गावे पाण्याखाली गेली असून झालेल्या अतोनात नुकसानीबद्दल संबंधित अधिकारी आणि लोकप्रतिनिधींवर गुन्हे दाखल करून आपदग्रस्तांना शासनाकडून तात्काळ मदत मिळावी अशी मागणी काँग्रेस प्रदेश महासचिव डॉक्टर श्रावण रॅपनवाड यांनी केली आहे. पाण्याखाली गेलेल्या गावांना भेटी दिल्यानंतर काँग्रेस पक्षाकडून प्रदेश महासचिव डॉक्टर श्रावण रॅपनवाड, शहराध्यक्ष हनुमंत नारनाळीकर यांच्या नेतृत्वात तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या निवेदनात म्हटलंय की रविवारी रात्री पडलेल्या मुसळधार पावसानं मुखेड तालुक्यातील मुक्रमाबाद परिसरात लेंडी प्रकल्पाच्या घळभरणीमुळे पाणी अडून लगतची मुक्रमाबाद, रावणगाव, हसनाळ, भासवाडी, भेंडेगाव, भिंगोली आदींसह पुनर्वसनाच्या प्रतीक्षेतील सात आठ गावे पूर्ण पाण्याखाली गेली आहेत. या पुरात शेकडो नागरिक गावात अडकलेत. अद्याप अनेक नागरिक अडकून पडलेत. आतापर्यंत बारा जण बेपत्ता असून चार मृतदेह मिळालेत. मुक्रमाबाद गावाजवळ असलेल्या शेडमध्ये बांधलेल्या पन्नास म्हशी जागेवरच बुडून मृत पावल्यात. परिसरातील शेती संपूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. मानवकृत जलसंकटानं हाहाकार माजलाय. गावांचे पूर्ण पुनर्वसन न करताच पोलीस बळाच्या जोरावर जबरदस्तीनं घळभरणी करून पाणी अडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या संबंधित प्रशासकीय अधिकारी आणि जबाबदार लोकप्रतिनिधींवर मनुष्यवधाचा आणि सदर परिस्थितीबद्दल गुन्हे दाखल करून शासनाकडून त्वरित आपत्तीग्रस्तांना मदत द्यावी अशी मागणी या निवेदनातून काँग्रेस प्रदेश महासचिव डॉक्टर श्रावण रॅपनवाड यांनी केली आहे. निवेदन देताना काँग्रेस सरचिटणीस रामेश्वर पाटील इंगोले, मारुती मामा मामिलवाड, शिवाजी पाटील बेळीकर, काँग्रेस अल्पसंख्याक शहराध्यक्ष इम्रान पठाण, युवक काँग्रेस शहराध्यक्ष जयप्रकाश कानगुले, जिल्हा उपाध्यक्ष सुनील पाटील आरगिळे, तालुका सरचिटणीस एम आर गोपणर, बालाजी साबणे, शहर उपाध्यक्ष शिवाजी गायकवाड, बालाजी वाडेकर, इरफान मोमीन आदींसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
रावणगाव परिसरामध्ये लोकांच्या भेटीसाठी, त्यांना काहीतरी दोन घास पोटात टाकण्यासाठी आम्ही या ठिकाणी बाबू सावकार देबडवार आणि मी आम्ही या ठिकाणी पोहोचलो. या ठिकाणी प्रशासनानं किंवा लोकप्रतिनिधीनं कसलीच व्यवस्था केलेली नाही. आधी पुनर्वसन मग धरण असं धोरण शासनाचं असून सुद्धा पुनर्वसन केल्याशिवाय, पैसे यांना पुनर्वसनाचे दिल्याशिवाय कुठली व्यवस्था न करता घळभरणीची घाई जी केलेली आहे प्रशासनानं, धरण प्रशासन, महसूल प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या हट्टापायी या ठिकाणी पोलीस पोलीस बळाचा वापर करून जबरदस्ती घळभरणी केली आणि त्यामुळे हे पाणी अडून रावणगाव आणि सगळ्या लोकांच्या या संकटाला कारणीभूत हे सगळे प्रशासन आणि लोकप्रतिनिधी आहेत. यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून या संकटग्रस्त लोकांना शासनाने तात्काळ मदत जर नाही दिली तर या ठिकाणी काँग्रेस रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, असं मी या ठिकाणी जाहीर करतो.